श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे सोमवती अमावस्या. अमावस्या हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही तांत्रिक क्रियासुद्धा केल्या जातात, पण त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि त्याचमुळे उद्याच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे, तो आहे आंब्याच्या पानांचा उपाय. हा उपाय जर तुम्ही कराल तर तुमच्या आयुष्यामध्ये कितीही कठीण प्रसंग येऊ देत, त्या प्रसंगावरती तुम्ही मात करू शकता. तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छासुद्धा तुम्ही पूर्ण करू शकतात. असा उपाय जर तुम्ही अमावस्येला केला तर त्याचा खूप चांगला लाभ आपल्याला होत असतो. उपाय काय आहे हे आपण जाणून घेणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करा. तर बघा, उद्या सोमवारचा दिवस आहे आणि अमावस्या तिथी आहे. या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ, मीठ आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता. या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही टाकून आंघोळ करता त्यावेळी आपला ओरा क्लीन होतो, नकारात्मकता जी आहे ती आपल्या शरीरातून निघून जाते, आपला दिवस प्रसन्न जातो आणि आपण उत्साही बनतो. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, आंघोळ करा. आणि त्याच्यानंतर सर्वात पहिलं जे काम करायचं आहे ते आहे आपला उंबरठा जो आहे त्याच्यावरती आपल्याला तांब्याभर पाणी टाकायचं आहे. हे तांब्याभर पाणी का टाकायचं आहे याच्यामागे खूप मोठं कारण आहे. हे कारण जर तुम्ही ऐकलं तर रोज उठल्यानंतर तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती तांब्याभर पाणी नक्की टाकत जाल. तर कारण काय आहे तर बघा, आपण आपले जे पित्र आहेत किंवा पूर्वज जे आहेत त्यांचे काही दोष जर आपल्याला लागलेले असतील तर त्याला आपण पितृदोष म्हणतो. हे पितृदोष जर आपल्याला घालवायचे असतील तर अशा वेळी आपण हा उपाय करू शकतो. तर उपाय काय आहे बघा, आपला मुख्यद्वार जो आहे तर मुख्यद्वाराच्या बाहेर आपले पूर्वज अमावस्या तिथीला येऊन थांबलेले असतात. कारण का तर पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता असते आणि त्याच्याचमुळे पूर्वज जे आहेत ते पाणी पिण्यासाठी तरसलेले असतात. त्यां त्यांची तहान भागावी म्हणून आपण तांब्याभर पाणी जे आहे ते आपल्या उंबरठ्यावरती टाकायचं असतं आणि हे पाणी पिऊन आपले पूर्वज जे आहेत ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि पितृदोष लागलेले असतील तर ते पितृदोष लवकरात लवकर संपुष्टात येतात. अमावस्या तिथीला हे आवर्जून केलं पाहिजे, कारण याच्यामुळे खूप जास्त पितृदोष जे आहेत ते संपण्यास मदत होत असते. हा जो दिवस आहे, अमावस्या तिथी जी आहे ती पितरांनासुद्धा समर्पित आहे आणि त्याच कारणामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे.
त्याच्यानंतर बघा, आपला उंबरठा जो आहे त्याच्यावरती आपल्याला हळदीचं लेपन ला करायचं आहे. उद्याच्या दिवशी ते आवर्जून करावं, कारण की कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये असं वाटत असेल तर तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, अजून एक गोष्ट करायची आहे. जर तुम्ही कोहळा लावत असाल तर अतिशय उत्तम आहे. तुम्ही जर लावत नसाल तर तुम्ही कोहळा तुमच्या मुख्यद्वारावरती बांधू शकता, जेणेकरून कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर कोहळा जर तुमचा जुना झाला असेल तर तुम्ही तो बदलवू शकता. नवीन कोहळा जो आहे तो आणून तुम्ही बांधू शकता. कोहळा जो आहे तो संपूर्ण नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो आणि त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत नाही. कोणीही तुमच्या घरावरती म्हणजे घराकडे बघितलं तरीसुद्धा त्याची वाईट दृष्ट जी आहे ती तुमच्या घराला, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला लागत नाही आणि घराला तर अजिबात लागत नाही. त्याच्यामुळे कोहळा असेल तर कोहळा तुम्ही आवर्जून लावा. उद्याच्या दिवशी कोहळे जे आहे ते मिळत असतात, तर त्याच्यामुळे ते तुम्ही आवर्जून करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय. आपल्या देवघरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्या देवघरातील देवतांना हळद आणि दही या दोन्हींचं मिश्रण करायचं आहे आणि त्याने आपल्या देवांना स्वच्छ करायचं आहे. कारण देव जे आहेत ते आपण अमावस्या आणि एकादशीला अशा पद्धतीने जर स्वच्छ केले तरीसुद्धा घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही. देवघर जे आहे ते प्रसन्न दिसतं आणि या कारणामुळे आपण हे करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आंब्याची पानं ही अत्यंत शुभ मानली जातात. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्याची पानं किंवा आंब्याची डहाळी अत्यंत चांगली मानली जाते. तिचा फार उपयोग केला जातो. कोणतंही शुभ कार्य असेल, अगदी लग्न असेल किंवा मग अगदी छोट्यात छोटी आपल्या घरातली सत्यनारायण पूजा असेल तरीसुद्धा आपण आंब्याची डहाळी जी आहे ते आणत असतो. तर अशी आंब्याची डहाळी किंवा मग अशा आंब्याची पानं जी आहेत ती खूप सकारात्मक मानली जातात, शुभ मानली जातात. तर मग काय करायचं आहे, आंब्याची सात, नऊ किंवा पाच पानं जितकी तुम्हाला मिळतील किंवा मग अकरा पानं तुम्ही घ्यायची आहेत. ही पानं जी आहेत ही एका दोरीमध्ये तुम्हाला बांधायची आहे आणि ह्या पानांवरती तुम्हाला हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा फक्त हळदीने काढलं तरीसुद्धा चालेल, त्याच्यावरती कुंकू अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. अशी पाच, सात, नऊ किंवा मग अकरा अशा संख्येमध्ये ही पानं जी आहेत ती एकत्रित बांधायची आहे आणि आपल्या देवतांसमोर बसायचं आहे. देवतांना प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुखशांती येऊ देत, कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये फिरू देऊ नये, यासाठी आपण प्रार्थना करायची. आणि हे जे आंब्याची पानं आहेत ती आपल्याला मुख्यद्वारावरती अमावस्या तिथीला सकाळीच बांधायची आहे. ही जर तुम्ही अशा पद्धतीने आंब्याची पानं बांधाल तर कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. सर्व सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शुभ राहतील. आणि ही पानं जी आहेत चार पाच दिवसानंतर जेव्हा सुकतात त्यावेळी ही पानं पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा मग ही पानं जी आहेत ती तुम्ही जमिनीमध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकून येऊ शकता.
आणि त्याचबरोबर ही पानं जी आहे ती तुम्ही अशा पद्धतीने कायम आपल्या मुख्यद्वारावरती लावली तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शुभ होतात, सकारात्मक होण्यास मदत होते. कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे की जो तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणत्याही प्रकारचे पैसे खर्च न करता करू शकतात. आणि त्याचबरोबर अमावस्या असेल तरीसुद्धा करायचं आहे, पण पौर्णिमा असेल तरीसुद्धा करू शकता. कोणत्याही प्रकारच्या ज्या चांगल्या हे असतात, शुभ दिवस असतात, तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तो आवर्जून करू शकता. तुम्हाला याचा रिझल्ट लवकरात लवकर मिळेल. आणि त्याचबरोबर अमावस्या तिथीला आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला कापूरसुद्धा जाळायचा आहे. कापूर जाळल्याने सुद्धा नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि असेल ती ऊर्जासुद्धा निघून जाते आणि संपूर्ण वातावरण जे आहे ते स्वच्छ आणि निर्मळ आणि सकारात्मक होण्यास मदत होते. माहिती जर आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.